नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. तव अर्जुन म्हणे हे काई, चकोरे विण चांदणेची नाही, जग निवविजे हा तयांचा ठाई, स्वभावो कीजे. ज्ञानेश्वरीतील अध्याय 9वा, ओवी क्रमांक 233. श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या सलगीच्या संवादाचा संदर्भ या ओवीच्या मागे आहे. श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, आता तुला ज्ञानभक्ती सांगायची खरी, पण आम्ही तिचं महत्त्व मागच तुला एकदा सांगितलं होतं. तरी देखील तू आस्थेनं विचारित आहेस म्हणून पुन्हा तो विषय आम्ही तुला सांगणार आहोत. यावर अर्जुन म्हणाला, देवा, हे तुमचं बोलणं मला पटत नाही. अहो, चंद्राचं चांदणं काही चकोराच्या पिलासाठी पडत नाही. तापलेल्या जगाला निववावं हा चंद्राचा स्वभावच असतो. तशीच आपली गोष्ट आहे. आपण तर दयेचे सागर आहात. माझी विनवणी हे नुसतं निमित्त म्हणायचं. अहो, ढगातून पाऊस पडतो तो त्याच्या उदारपणामुळं. गंगा वाहतच असते. कोणा एकाची तहान भागवावी हा काही तिचा हेतू नसतो. तहानलेला मनुष्य मात्र एका घोटासाठी गंगेकडे धाव घेतो. तशीच आमच्या प्रेमापोटी तुम्ही ही ज्ञानभक्ती पुन्हा एकदा आम्हाला सांगावी. ज्ञानोत्तर भक्तीचं निरूपण मागे एकदा करून झालं आहे. हा संदर्भ गीतेच्या चौथ्या अध्यायात आहे. त्या अध्यायातल्या शेवटच्या 10 श्लोकात ज्ञानभक्तीचा विषय आलेला आहे. ते ज्ञान हृदयी प्रतिष्ठे आणि शांतीचा अंकुर फुटे, मग विस्तार बहु प्रगटे आत्मबोधाचा. म्हणजे असं की ज्ञान हे मनाच्या ठिकाणी स्थिर झाल्यावर शांतीचा अंकुर फुटतो आणि पुढं आत्मबोधाचा विस्तार होतो. चौथ्या अध्यायातील हाच विषय 9व्या अध्यायात आला आहे. म्हणून श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना, तुझी ही ज्ञानलालसा माझ्या निरूपणाशी सोयरीक जोडते. तू लक्ष देऊन ऐकत आहेस म्हणूनच मी विस्तारानं बोलत आहे.